चंद्राचा सूर्याचा खेळ, हरामीची सोंगाटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी, जिंदगानी एकटी.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस शुभ जावो. माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला सांगणार आहे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करताना सर्वांनी कोणत्या चुका करायच्या नाहीत आणि वाचन कसे करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा मी छोटासा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी चरित्र सारामृत हा महाराजांचा दिव्य लीलांचे वर्णन करणारा पवित्र ग्रंथ आहे. कैलासवासी विष्णू बळवंत थोरात यांचे रचनाकार आहेत. या ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. आपल्या नित्यसेवेमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय, 11 माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप आणि तारक मंत्राचे पठण करणे या महत्त्वाच्या 3 सेवा सांगितल्या जातात. म्हणून जर तुम्ही नवीनच स्वामी सेवेत आला असाल, तुम्हाला स्वामी सेवा करायची असेल तर तुमच्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असणे खूप आवश्यक आहे. स्वामी सेवेसाठी स्वामी चरित्र सारामृताचे 2 प्रकारचे ग्रंथ उपलब्ध असतात. यातील एक मूळ ग्रंथ जो आहे तो 1100 ओव्यांचा आहे. तुमच्याकडे देखील वेगळा मुखपृष्ठ असलेला वेगळ्या प्रकाशनेचा हा मूळ ग्रंथ असू शकतो. दुसरा जो आहे तो दिंडोरी प्रणीत आहे, जो 700 श्लोके आहे. मोठ्या मूळ ग्रंथातील काही ओव्या ओगाळून हा ग्रंथ तयार करण्यात आला आहे. या दिंडोरी प्रणीत 700 ओव्यांच्या ग्रंथात मूळ ग्रंथातील महत्त्वाच्या ओव्या तशाच ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही ग्रंथाचे पठण किंवा पारायण केले तरी फलश्रुती ही सारखीच मिळणार. सारामृताचा 1100 ओव्यांचा मोठा ग्रंथ तुम्हाला कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात सहज उपलब्ध होईल आणि दिंडोरी प्रणीत श्री स्वामी चरित्र सारामृत हा 700 ओव्यांचा ग्रंथ तुम्हाला जवळच्या कोणत्याही श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात किंवा मठात सहज उपलब्ध होईल. श्री स्वामी चरित्र सारामृत हा एक ग्रंथ नसून आपली स्वामी माऊलीच आहे अशी नेहमी सर्वांची भावना असावी. म्हणून या ग्रंथाचे पावित्र्य राखावे. जेव्हा पण तुम्ही हा ग्रंथ घेऊन याल तेव्हा सर्वप्रथम तुम्ही याचे देव्हाऱ्यात पूजन करावे आणि पिवळ्या वस्त्रात गुंडाळून घरामध्ये देवघरात हा ग्रंथ ठेवावा.
ग्रंथावर धूळ बसली असं काहीही होता कामा नये. नित्यसेवेत आपण यातील 3-3 अध्यायाचे वाचन करतो. काही जण एक मांडी तर काही रोज एक किंवा रोज 7 अध्यायाचे सुद्धा वाचन करतात. रोज 3 अध्याय वाचल्यास आपला एक आठवड्यात म्हणजेच 7 दिवसात 1 ते 21 अशा अध्यायाचे वाचन पूर्ण होईल. काही लोक पहिल्या दिवशी 3, दुसऱ्या दिवशी 1, मग 3-4 दिवसांनी वाचन केले असे म्हणत अजिबात करू नका, असे करूच नका. ही स्वामी माऊलींची नित्यसेवा आहे, त्यामुळे याचे वाचन पठण नियमितच झाले पाहिजेत. आळस कंटाळा दूर सारायचा. तुमच्या कामकाजाचे स्वरूप बघून रोज 3 अध्याय वाचण्यास वेळ नसेल तर रोज एक अध्याय जरी वाचला तरीही चालेल, पण त्यामध्ये नियमितपणा असावा. ही संकल्पयुक्त सेवा नसून नित्यसेवा आहे, त्यामुळे कोणताही संकल्प करण्याची पूजा मांडायची याला गरज पडत नाही. स्वामींची नित्यसेवा जरी असेल तरी ती पूर्ण श्रद्धेने किंवा शिस्तीने करावी. असे झाले नाही किंवा काही चुकले तर आपणच म्हणतो, मी एवढी स्वामी सेवा करतो तरी स्वामी कृपा काय माझ्यावर होत नाही. स्वामींची ही सेवा कडक नाही. स्वामी माऊली ही खूप प्रेमळ, भक्तावर खूप जीव लावते. तुम्हाला वाटते जर महाराजांचा तुमच्यावर कृपा करावी तर नित्यसेवेत कंटाळा आळस करून चालणार नाही. सारामृताचे वाचन कोणीही स्त्री पुरुष मुले मुली कोणत्याही जात धर्माचे लोक करू शकतात. यात काही जातीभेद केला जात नाही. सकाळी अंघोळ झाल्यावर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही सकाळीच याचे वाचन पूर्ण करू शकता किंवा दिवसभरात तुम्ही कधीही 12 ते 12:30 टाईम चुकवून हातपाय तोंड स्वच्छ धुवून याचे वाचन करू शकता. वाचन करताना आसन घेऊनच बसावे. बसण्यास काही प्रॉब्लेम असेल किंवा काही त्रास होत असेल मांडी घालून बसण्यास तर खुर्ची किंवा सोफ्यावर बसून वाचन केले तरी चालेल. फक्त जे करता ते स्वामींवर विश्वास ठेवूनच करा, मनापासून करा. शक्यतो वाचन हे महाराजांच्या समोर बसून करा, त्यांच्या सानिध्यात करा. दिवा अगरबत्ती लावून किंवा दिवा आपले वाचन पूर्ण होईपर्यंत दिवा विझता कामा नये याची संपूर्ण दक्षता घ्या. वाचन करताना जे आपण वाचतो ते स्वतःला आणि घरातील इतरांनाही ऐकू जाईल असे मोठ्या आवाजात एका लयीमध्ये वाचन करा. आपण काय वाचतो आहे याच्याकडे लक्ष द्यावे. मध्येच मोबाईल बघू नये, कोणाशी बोलू नये.
सेवेच्या वेळी चेहऱ्यावर प्रसन्न भाव असावा. स्वामी माऊली स्वतः आपल्यासमोर बसले आहेत आणि आपले वाचन ऐकत आहेत हा भाव मनात ठेवून सारामृताचे वाचन करावे. घाई गडबड करून रोजचे 3 अध्याय पूर्ण करायचे बाबा असा विचार करू नये. शांत मनाने व एकाग्र चित्ताने वाचन करावे. मांसाहार करून ग्रंथाला स्पर्श करू नये. असे केल्यास ग्रंथाचे पावित्र्य कमी होते. कधी कधी तुम्हाला कामासाठी बाहेर जायचे असेल तर सेवा आधीच सकाळीच आटपून घ्यायची किंवा प्रवासामध्ये असल्यास तुम्ही अध्यायाचे श्रवण मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता. आपल्या सेवेत खंड पडू देऊ नका. सुतक विटा जर असेल तर अशा वेळेला वाचन करू नये. सारामृत वाचन करताना मासिक धर्म आला तर तेवढे दिवस संपल्यावर सेवा तुम्ही पुढची सेवा पुन्हा चालू ठेवू शकता, करू शकता किंवा तुम्ही पहिल्यापासूनही सुरू करू शकता. जसे की तुमचे 6 अध्यायापर्यंत वाचन झाले असेल आणि तुम्हाला मासिक धर्म आलाच तर तुम्ही पुढे 7, 8, 9 या अध्यायाचे वाचन करू शकता. जर तुम्हाला ते योग्य वाटत नसेल तर पुन्हा अध्याय पहिल्यापासून वाचन करू शकता. वाचनाआधी स्वामी स्तवन नक्की म्हणावे. स्वामी स्तवन म्हणजे स्वामींची एक प्रकारची स्तुती असते. स्तवन वाचल्याने आपल्या सेवेचे फळ लवकर महाराज आपल्याला देतात. शक्यतो ग्रंथ वाचताना हातात घेऊन वाचू नये. चौरंग किंवा पाट समोर ठेवून ग्रंथ त्याच्यावर ठेवूनच तो वाचावा. बोट फिरवून वाचू नये, तर यातून आपण काय घ्यायचे या विचाराने ग्रंथ वाचावा. मांसाहार करून ग्रंथाचे वाचन कधीही करू नका. ही नित्यसेवा असल्याने बाकी खाण्यापिण्याचे काही बंधन नाही किंवा पथ्यही नाही. तुम्ही कांदा लसूण हे खाऊ शकता. जर एखाद्याला वाचता येत नसेल आणि त्यालाही स्वामी सेवा करायची आहे तर त्याने ही सेवा मोबाईलमधून श्रवण करून केली तरी चालेल. स्वामींना सर्व माहीत असतं, पण तुम्ही तुमचा विश्वास आणि श्रद्धेने सर्व आणि अंतःकरणापासनं जे करायचे ते करा, स्वामी ते मान्य करून घेतील. कारण या ग्रंथात सांगितले आहे की स्वामी चरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील. जर काही कारणाने तुम्हाला नित्यसेवा करणे जमत नसेल तर तुम्ही दर गुरुवारी आणि पौर्णिमेला सुद्धा हे वाचन ही सेवा करू शकता. अशा वेळी तुम्ही दिवसभरात एक मांडी वाचन करून 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचन करून पूर्ण करायचे.
आता हे सगळे नियम पाळून तुम्ही सारामृताचे वाचन केले आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही लोकांना अपशब्द किंवा भांडण, लबाडी, खोटे बोलणे, चोरी करणे असे जर आचरण ठेवले तर ही सेवा तुम्हाला स्वामी मान्य करून घेणार, तुमची सेवा मान्य करून घेणार नाहीत. याचं फल तुम्हाला तर मिळणारच नाही, पण याचं पाप मात्र तुम्हाला लागू शकते. त्यामुळे सेवेचा गाजावाजा करू नये, स्वार्थी भावनेने सेवा करू नये. ही सेवा करताना आपले कर्म चांगले ठेवा, तेव्हा त्याचं फल तुम्हाला नक्की मिळेल. स्वामी सारामृत करताना आपले आचरण आणि आपले कर्म चांगले ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. स्वामींची सेवा खूप कडक आहे हा गैरसमज मनातनं काढून टाका. स्वामी आपल्याला काही चुकले तर शिक्षा करतील असं काही नसतं. ही आपली स्वामी माऊली आहे, ती आपली दुसरी आई आहे. कोणतीही आई आपल्या लेकराला शिक्षा करणार नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करा आणि दुसऱ्यांनाही व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट विषय श्री स्वामी समर्थ. बाय.